नहीं, सब मिलके कितना हुआ राखी?
ही कितीला?
12-14.
ही कितीला?
15.
बघा, छान वाटते हा, असं आहे.
क्या मुझे
हा एक कलर आहे मस्त. चला, बापरे मंडळी, साफसफाई बघू शकता. वाजलेत ना 1:45. मला भूक पण नाही आज, काय माहिती का, मी 1.5 चपाती खाल्ली 11:30 वाजता, त्याच्यामुळं मला भूक नाही. आणि हे लावलं आहे सेफ्टी बाबा, कारण आधीच आत्ताच निघाले मी आजारातून, पण मला साफसफाई जमत नाही बाबा. हा हा, बघून एवढं मनाला शांत वाटते. अरे एवढं काळपट कटपट येते, थांब. चला तर झाली साफसफाई आणि त्याच्यानंतरचा आनंद आणि त्याच्यानंतरचा जो थकवा, खूप डेंजर थकवा आला. जेवलो वगैरे आणि सगळं बेडवर चादर वगैरे टाकली, बेडशीट वगैरे नवीन टाकलं आणि झालं आहे सगळं. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झाले, 12:15 वाजलेत आणि बघू तयारी करून ठेवले. म्हणजे आज भाऊ पण नाहीत, भाऊ गेले तर आज परत कामाला का काय असं वाटतं मला. तर मग ते पण नाही सोडायला गौरांशला, बाळ झोपलं आहे. आणि आता या राजश्रीताई जर सोडलं तर ठीक, नाही तर मग मलाच जायला लागेल. आणि मी घेतलं आहे रूमची साफसफाई करायला, कारण एवढे धूळ चाले ना आणि तोंडाला हे बांधायचं आहे, नाही तर मास्क एक पण आहे थोडा टाईम, तर मग टायमात निघते बघू जाताना, नाही तर मग रिक्षाला सोडीन, येताना चालत येईल असं काहीतरी करेल, कारण त्याला सोडायला मलाच जायला लागेल असं वाटतंय, काय समजत नाही. आणि आज ऊन पडले, पाऊस नाही, त्याच्यामुळं काही नाही. पाऊस असता तर नसते गेले मी, नाहीतर मग रिक्षानेच गेले असते, रिक्षानेच आले असते, असं केलं असतं. पण पाऊस नाही, ऊन पडला आहे.
बघू जर त्या दिसल्या तर मग सोडते, नाहीतर काय होतं माहिती आहे का, अर्धा एक तास ना तिकडेच जातो शाळेत, येताना जाताना सगळं खूप टाईम जातो. त्या टायमात माझे रूम साफ होईल, कारण रूममध्ये एवढं हे झालं आहे ना, काय बोलतात, जाळी जाळी, मलाच ते आवडत नाही. आणि हे इकडं पण या कपाटावर तर लेट झाले, करायलाच भेटले नाही. आणि बाळाला थोडीशी सर्दी झाली, मग मी एक उपाय करते, म्हणजे गौरांशला सुद्धा मी हेच करायची. आपलं लसूण असतो ना, ताजा ताजा सोलायचा आणि एक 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 असं ओवायचं. 5 लसूण ओवले ना, गळ्यात बांधायचे असे, म्हणजे धाग्यामध्ये, नाहीतर मग आता याच्या धाग्यामध्ये नाही बांधले, तो झोपलाय ना, मग असा ब्लँकेट आहे तर ब्लँकेटवर 4-5 ठेवलेत, म्हणजे ते काय म्हणतात लसणाचा वास जातो आणि मग ती जी सर्दी आहे ती खेचून घेतं, म्हणजे सर्दी निघून जाते. गौरांशला आम्ही तर किती वेळा ना आम्ही असंच केलं आहे, छोटा होता तेव्हा, मोठा होता तेव्हा पण त्याला हेच केलं आहे मी. काय बोलतात लसणाचे ते बांधायची, त्याच्याने त्याला खूप फरक पडायचा. आणि खोकलासुद्धा आत्तासुद्धा आहे तर मी त्याला मध आणि काढाच देते, बाकी औषध तर मला आठवतच नाही मी कधी दिलेलं औषध, कारण मी जास्त औषध देतच नाही खोकळ्याचा वगैरे. तर असं, तर आता मी बघू 12:15 12:30 वाजायला आले, तयारी झाली त्याची, बघू जर त्यांनी नेलं तर ठीक, नाही तर मग मी जाते, तोपर्यंत जरा हे करून घेते पटकन साफ. चला बापरे मंडळी, साफसफाई बघू शकता, वाजलेत ना 1:45. मला भूक पण नाही आज, काय माहिती का, मी 1.5 चपाती खाल्ली 11:30 वाजता, त्याच्यामुळं मला भूक नाही. आणि हे लावलं आहे सेफ्टी बाबा, कारण आधीच आत्ताच निघाले मी आजारातून, पण मला साफसफाई जमत नाही बाबा. हा हा बघून एवढं मनाला शांत वाटते. अरे एवढं काळपट कटपट येते थांब.
आता बरोबर आलं बघा. वरचं मस्त साफ केलंय, इकडचं साफ केलं, थोडं क्लिअर केलंय. बघू नंतर ना असं पाऊच आणणार आहे गौरांच्या स्कूलमधून ना, गौरांच्या स्कूलमधून असं गौरांशला पाऊच दिले, मला खूप आवडलं. तर ते कागदपत्र वगैरे ठेवायला मी अजून एक आणणार आहे, दोन आणणार आहे. बघू आज जायचा विचार आहे PMGPमध्ये तेव्हा. पण हे सगळं असं स्वच्छ बघून मला खूप खूप बरं वाटतंय. या या मनाला शांतता. तर इकडचं काढलंय टेडी बिडी सगळे आणि बेडाचं ते पुसून घेतलं, ते लावून घेते. कशी हे दिसते प्लेन प्लेन भिंत ना, म्हणून टेडी मला आवडतात. पण हे धुवायला टाकणार आहे मी आता, कारण खूप घाण झाले. आज मशीनमध्ये धुवून काढते आणि मग लावते. आता सगळं साफ झालं, खूप म्हणजे खूप बरं वाटतंय. अजून खूप पसारा आहे बघा खाली, सगळं बेडवर खाली. हे सगळं आता पटापट करून टाकते आणि मग आरामशीर जेवणार. बाळ मस्त झोपलंय, दूध वगैरे पाजलं त्याला, ते सगळं करते आणि मग जेवणार. चला तर झाली साफसफाई आणि त्याच्यानंतरचा आनंद आणि त्याच्यानंतरचा जो थकवा, खूप डेंजर थकवा आला. जेवलो वगैरे आणि सगळं बेडवर चादर वगैरे टाकली, बेडशीट वगैरे नवीन टाकलं आणि झालं आहे सगळं. आणि खूप डेंजर थकवा आला. वाजले किती माहिती आहे का? 3:30, 3:30 वाजलेत सगळं करताना. आता थोडीशी झोपते. हा पण आता झोपलाय समजा, तर आता त्याला पण झोपवते पाळण्यात आणि मी सुद्धा झोपते, जरा आराम करते. डेंजरवाला थकवा, अंग वगैरे अजून आजारी पडायचे बरे असं. चला काय नाही बोलत, आता मी झोपते आणि मग नंतर ब्लॉग कंटिन्यू करूया.
खाली उडतात, थोडं खाली उडतात, मग झाडावर जातात.
हॅलो, किती महिन्यातून चालले बाईकवर. बाळाला ठेवलेलं आहे म्हणजे गुड्ड्याजवळ, गुड्डे आहे आणि आम्ही चाललो PMGP मध्ये. बघू काय घ्यायचं आहे मला. याला सँडल. चला आले मी PMGP. गर्दी बघा पाठीमागे. यांनी सोडले मला आणि गौरांशाने ते गेलेत पुढं, त्यांना काय काम आहे तर तिथं. तर मी माझं काम करून घेते पटापट, मला काय पाहिजे ते. चलो ड्रेस बघू शकता, बघा छान आहे कॉटनचे.
आधा किलो 20 रुपये, आधा किलो 20 रुपये, थोड़ा बचा 20 का आधा किलो.
असं असं पर्पल.
20 रुपये आधा, 20 रुपये आधा, 20 रुपये आधा, पेरू 20 का आधा किलो. 20 रुपये आधा, 20 रुपये आधा, 20 रुपये आधा, पेरू 20 का आधा किलो. आधा किलो 20, आधा किलो 20, आधा किलो 20.
हे काय आहे? त्याला बघ केवढं मस्त आहे.
ये भाभी 10 रुपये ले, 10 रुपये ले, 10 रुपये ले, ले खत्म करने का भाव 10 रुपया. अरे बढ़िया माल है बहनी, कोला एकदम बैगन है. इतना नरम बैगन नहीं जम रहे तेरे को, खाएगी क्या लंड पत्थर के
ఆ నెయిల్ పాలిష్ ఇట్లా తీసినట్టుండు.
10 का है, ताजा ताजा है बड़ा के मोठे बारके एवढे वो सब बनाने का ना.
ఇప్పుడు ఎంతసేపటి తెచ్చిస్తాడట అత్తమ్మ?
ये देखो, ये ना अलग रखा है, उसका ढक्कन अलग रखा है, ये अलग रखा है, ऐसा सब अलग है.
बघा मस्त साडी, 500 रुपये बोलतोय. त्यात हे 3-4 कलर आहेत.
वो डबल शेड में बोले, डबल शेड में भाई, वो डबल शेड में वैसा बोल रहे हो.
मस्त वाटतंय हा कलर, छान आहे पिस्ता कलर.
ऐसा करेंगे.
नहीं बहन, अभी नहीं, 500 में मेल आया आपको क्या करना है?
मस्त आहे.
450 ले लो बस, अभी कुछ भी मत बोलो.
नहीं दीदी.
नहीं, सब मिलके कितना हुआ राखी?
ही कितीला?
12, 14 हो गया.
ही कितीला?
15 रुपये का ये. हाँ,
हाँ ले लेना बाजू में
राधे वाला.
वो कौन सा?
राधे राधे.
हाँ एक वो दे दो.
अरे माझी शॉपिंग झाली, थोडीशी घेतले, काय काय घ्यायचं होतं ते. आणि आता हे यांचा फोन उचलत नाहीत, कुठं बिझी लागतंय, कधी उचलायचे काय माहिती फोन. तर आता मला इथंच फिरायला लागेल, नाही तर बघते आता काय काय.
घेतो. राख्या पाहिजे तशा नाही भेटल्या. डेंजरवाली गर्दी. चलो बघू पुढं काय भेटते. आणि बघते यांना फोन करते हा अजून एकदा, उचलतात का? उचलतात म्हणजे बिझी लागतंय. अजून गौरांशला सँडल घ्यायचे, ती बघायचे. आता ते आल्यावर बघायला लागेल. परत एकदा बघते फोन करून. चलो, साडी मला ती खूप आवडली. पिस्ता कलर खूप मस्त होता आणि माझ्याकडे नव्हता पिस्ता कलर, छान वाटत होता. चलो बघा, छान वाटते हा, असं आहे.
देख लो ना एक बार निकाल के देख। नहीं, इसमें नहीं,
क्या मुझे वो नहीं,
उसमें है ना पैटर्न।
हा एक कलर आहे मस्त.
मुझे वही चाहिए था.
ऑर्गेन्जा में है दीदी डबल एक्सल। इसमें ना चार डिजाइन है मेरे पास, इसमें आपको डबल एक्सल है। ये वाले में वो जो दीदी देख रहे हैं ना, उसमें भी डबल।
कितने वाला है ये?
हाँ, ये 950 का है।
950.
है कम वाला भी है।
छान आहे. कलर आहे या व्हाईट आहे?
2 दिन संडे तक में भी नहीं चलेगा। अर्जेंट पहनना है क्या आपको?
मस्त आहे हा.
कहीं आप अर्जेंट है तो बोल दो, बाकी संडे को मैं देखता हूँ, ट्राई करता हूँ।
कॉटनमध्ये पण आहे.
इसका कितना है? 850 रुपये।
कॉटनमध्ये पण छान आहे.
एक और पीस दिखाता हूँ मल्टी में आपको, इसमें आपको साइज चाहिए, साइज भी है।
ये कैसा है?
साइज कौन सा है? डबल एक्सल ना? हाँ, डबल एक्सल आपको डबल एक्सल ही आएगा।
ये कॉटन वाला कैसा?
कॉटन वाला 800 रुपये का है, लॉन्ग है वो। ये वाला 600 का है और ये 650 का है।
ये हम लोग का साइज का है?
हाँ भाई, मिल जाएगा।
डबल कितने तक का है?
850।
छान आहे, छान आहे.
कुछ कम नहीं
लेंगे तो ज़रूर कम करेंगे दीदी।
और ये?
डबल एक्सल लोगे तो 700 तक आ जाएगा।
तर मंडळी, तर आले मग अशी किती 8:15, 8:30 वाजले. आ आ आ काय झालं आता? 8:30 वाजता आले आणि आणायला काय, याला सँडल आणली. मला काय आणलं, एक पॅन्ट टाईप लेगीज असते ना, ती घेऊन आले. एक स्कार्फ आणला. प्लाझो मला पाहिजे तसा नाही भेटला आणि बाळासाठी भेटले लांब हाताचे, मग ते घेऊन आलं. काय झालं? हा, आता झोप आले. आणि दुसरं बाकीचं काय आणलं नाही मी, एवढं काय आणलं अजून?
झालं.
आ दुसरं काय नाही आणलं, काय आणायलाच नाही भेटलं.
मम्मा मग ये वाचना झालं मम्मा माझं.
ड्रेस बघितला असेल केवढं छान होतं. हा, अरे दुसरा रंग आहे ना, मला हिरवा रंग द्यायचा आहे.
काय?
निळ्याच्या बाजूला आहे बघ. काय बुवा हात चाटते बबडू?
हिरवा.
हां, मला तर आता गौरांचा अभ्यास चालू आहे, अभ्यास घेतो जरा.
कोणाला?
एका साईडला कपडे सुद्धा टाकते, अजून दुसरे कपडे टाकायचे आहेत.
बोला. बोला हिरवा का? बोला का हिरवा?
हा हा हिरवा निळ्याच्या बाजूला, निळ्याच्या बाजूला.
लिहिलंय.
काय झालं?
लिहिल्याच्या बाजूला.
हा हा, चला चला झोपा चला. तर आता चालू आहे.
दोन हिरवा,
आल्यावर काय केलं मी, याला पहिला फिडिंग केला, रडत होता तर मग नंतर त्याला झोपवलं. त्यानंतर मग मी जेवले.
तर दुसरा हिरवा आहे.
नंतर आता मी कपडे टाकायला घेतले, कपडे टाकले, याचा अभ्यास घेतला. नवरांसुद्धा जेवलाय. वाजले 10:30 वाजायला आल्या, खूप टाईम झाला आज. अजून ते लिहायचं होतं बघा गौरांश, तुला सकाळी लिहायला लागेल हा अभ्यास.
काय मुद्दा?
काय सांगितलेलं, स्पेलिंग सांगितल्यात लिहायला.
अरे स्पेलिंग लिहिली मी शाळेतच.
आत्ता सांगितल्यात ना, पाठवलंय. तर चला याचा अभ्यास घेतो पटापट. आंघोळ नको गौरांश, तसं करू, टीचर बघणार आहेत ती पेटी. याला झोपवते पहिला आणि बाकीचं उरकून घेते.
हा, पेटी बघणार.
बिजी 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 चालेल. चल चल दी.